नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल लसुनी मेथी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याचदा मेथी म्हटलं की मुलं नाक मुरडतात, पण रेस्टॉरंटमधली मेथी खायला तयार होतात. तर सर्वात आधी यासाठी शेंगदाणे, डाळवं आणि तीळ आपल्याला छान खरपूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सगळं एकत्र भाजायचं आहे, वेगळं वेगळं भाजण्याची अजिबात गरज नाही. तर साधारणपणे मी इथे पाववाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर दोन चमचे डाळवं घेतले, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. हे छान खरपूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही रेस्टॉरंटमधली लसुनी मेथीची चव देखील विसरून जाल, एवढी भन्नाट अशी ही लसुनी मेथी अगदी घरच्या घरी कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. आता हे सगळं छान असं भाजलंय, याला आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर पॅनमध्ये तेल घातलं, त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. लसूण छान तळून घ्यायचा आणि मेथीची जी गड्डी असते किंवा जुडी असते ती निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून इथे घेतलेली आहे. तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्यानुसार मेथीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. लसूण मस्त सोनेरी रंगावर तळत आला की बारीक चिरलेली धुवून घेतलेली मेथी यामध्ये घालून घ्यायची आणि मस्तपैकी परतून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, ही लसुनी मेथी खायला अतिशय भन्नाट लागते. तर हीच लसुनी मेथी तुम्ही पोळी, भाकरी, भात अगदी कशासोबतही खाऊ शकता किंवा तुमच्याकडे जर वेळ असेल तर तंदुरी रोटी जरी केली तरी त्यासोबतही अतिशय भन्नाट लागते. तर आता ही मेथी छान अशी आपण परतून घेतलेली आहे. त्यामध्ये मीठ वगैरे घातलेलं नाही, जिरं मोहरी काहीही घातलेलं नाही, फक्त लसूण टाकून ही मेथी आपण छान परतून घेतलेली आहे. तर सध्या मेथीचा सीझन बऱ्यापैकी मार्केटमध्ये आहे, तर ही लसुनी मेथी तुम्ही बनवून खाऊ शकता. आणि तसंही सगळ्यांना माहिती आहे की मेथी ही खूप औषधी असते, पण बऱ्याच जणांना, लहान मुलांना बेसिकली ही नाही आवडत. तर तुम्ही ह्या पद्धतीने जर मेथी बनवली तर अगदी न आवडणारे देखील आवडीने खातील. आता परतलेली मेथी आपण काढून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आणि शेंगदाणे, डाळवं आणि तीळ याची पाणी घालून पेस्ट करून घ्यायची. जिरं घालायचं, मोहरी घालायची, जिरं मोहरी मस्त फुलू द्यायची. बारीक चिरलेला लसूण घालायचा, लसूण मस्त सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर दोन मोठ्या आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत, ते देखील यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर कांदा आता मस्त सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तर तुम्हाला भाजीची क्वांटिटी कितपत हवी आहे त्यानुसार तुम्ही शेंगदाण्याचं वाटण आणि कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता कांदा मस्त सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा छान असा परतून तयार झाला आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. तर टोमॅटो देखील चॉपरमध्ये बारीक केला तरी काहीच हरकत नाही किंवा तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील बनवून घेऊ शकता. तर सध्या तरी आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले ॲड केलेले नाही आहेत. तर कुठलीही भाजी करताना लसूण असू द्या किंवा कांदा असू द्या, टोमॅटो असू द्या, हे व्यवस्थित परतून घ्यायचं जेणेकरून यामधला कच्चेपणा निघून जाईल. आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये मी घालून घेतलेला आहे. मी आधीही सांगितलं, प्युरी देखील घालू शकता, काहीच हरकत नाही. आता टोमॅटो छान अगदी यामध्ये एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित आधी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या सगळ्या मसाल्याला तेल सुटेस्तोवर आपण परतून घेणार आहोत. तर टोमॅटो शक्यतोवर गावरान टोमॅटो घालू नका, कारण गावरान टोमॅटो जर घातला तर भाजीला जरा आंबटपणा येतो आणि भाजीची जी ओरिजिनल चव आहे ती राहत नाही. आता चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर परतला जातो, त्यामुळे कधीही कांदा टोमॅटो जर तुम्ही परतत असाल तर त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे लवकर परतला जातो. आता हे व्यवस्थित असं छान परतून घेतलं आहे. टमाटा थोडासा चमच्याच्या साहाय्याने मी असा मॅश करून घेतलेला आहे. तर हे दोन्हीही छान असं एकजीव झालेलं आहे, व्यवस्थित असं परतल्या गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता साईडनी थोडं थोडं तेल सुटायला देखील सुरुवात झाली आहे. आता आपण शेंगदाणे, तीळ आणि डाळवं याची जी पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित तेल सुटेस्तोवर परतून घ्यायचं आहे. तर याला लो टू मीडियम हीटवरच परतून घ्यायचं आहे जेणेकरून हे बेसला लागणार नाही. आणि शक्यतोवर अशा भाज्या बनवताना नॉनस्टिक कढईचा वापर करायचा, म्हणजे कुठलाही मसाला किंवा ग्रेव्ही असते ती कढईला चिटकून बसत नाही. आता हे छान असं असं ढवळत राहायचं, ह्यामुळे काय होतं ग्रेव्ही लवकर परतल्या जाते आणि सगळं मिश्रण एकजीव होतं. तर ह्याला देखील मस्त तेल सुटायला सुरुवात झाली. आता आपण मसाले घालून घेणार आहोत. सगळ्यात आधी मी लाल मिरची पावडर घातलेला आहे, त्यानंतर हळद घालायची, किचन किंग मसाला घालून घेतलेला आहे, थोडीशी धन्याची पावडर घालायची आहे आणि हळद आत्ता घातलेली आहे. मीठ आपण ऑलरेडी ॲड केलेलं आहे त्याच्यामुळे मीठ डबल होता कामा नये. आणि हे सगळे मसाले घातल्याच्या नंतर सगळं छान तेल सुटेस्तोवर परतून घ्यायचं आहे. तर मसाला जेवढा छान परतला जातो भाजीला तेवढीच भन्नाट अशी चव येते. तिखटाचं आणि मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आवश्यकतेनुसार ह्यामध्ये सध्या आपण पाणी घालून घेतलेलं आहे. लागलं तर पाणी यामध्ये नंतर परत घालून घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे.
जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत यामध्ये मेथी अजिबात ॲड करायची नाही आहे. तर कांदा टोमॅटो यामध्ये व्यवस्थित असा मिक्स झाला आहे. ग्रेव्ही अतिशय सुंदर दिसतीये, सुवास देखील अतिशय मस्त सुटलेला आहे. आता झाकण ठेवायचं, पाच ते सहा मिनिट तेल सुटेस्तोवर मस्त आपण याला परतून घेतलेला आहे. तर मसाला अतिशय मस्त बनून तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये आपण परतून घेतलेली मेथी घालून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, ही LasuniMethi खायला खूप छान लागते. मी तर अगदी चार ते पाच वेळेस बनवली होती. पहिल्यांदा बनवली तर ती सगळ्यांनाच खूप आवडली. तर आठवड्यातून एकदा ही मेथी कंपल्सरी मी बनवतेच. तर आता मेथी घातल्यानंतर हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. झाकण ठेवून भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्हाला कन्सिस्टन्सी कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करू शकता. तर आता यामध्ये मी कोमट पाणी घालतीये. ह्यामुळे काय होतं, भाजीची चव जात नाही, भाजी पानसट लागत नाही. त्यामुळे मी आधीच्या व्हिडिओमध्ये देखील बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे की कुठलीही भाजी किंवा तर्री बनवताना त्यामध्ये शक्यतोवर गरम पाण्याचाच वापर करायचा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं, ह्याच्यावर झाकण ठेवायचं. सहा ते सात मिनिट भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे आणि ही भाजी मग खाण्यासाठी तयार होते. तर यामध्ये आपण भरपूर असा लसूण घातलेला आहे. सुरुवातीला आपण मेथीची भाजी लसणामध्ये परतून घेतली आहे, त्यानंतर भाजी बनवताना देखील आपण यामध्ये लसूण घालून घेतला आहे. आता सात ते आठ मिनिटांनंतर भाजी मस्त शिजली आहे. आता आपण वरून एकदा लसणाचा मस्त भन्नाट असा तडका मारून घेणार आहोत. तर ह्याचं नावच LasuniMethi आहे, त्यामुळे जेवढा जास्त लसूण यामध्ये घालता येईल तेवढा जास्त लसूण आपल्याला घालायचा आहे. तडका पॅन घेतलेला आहे, कढई देखील घेऊ शकता. जिरं घालायचं, त्यामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला लसूण घालायचा. लसूण छान असा परतून घ्यायचा आहे. मी असे लसणाचे उभे काप करून घेतलेत. आता यामध्ये सुक्या लाल मिरच्या घालायच्यात. सुक्या लाल मिरच्या ऑप्शनल आहे, नाही घातल्या तरी देखील चालेल. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातल्या हरकत नाही. तर आता लसूण मस्तपैकी आपण परतून घेतलाय, छान असा सोनेरीवर रंगावर येईपर्यंत तळून घेतलाय. त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या असे दोन भाग करून टाकल्यात. मिरच्या देखील मस्त तळून घ्यायच्यात. आता ह्यामध्ये चमचाभर लाल मिरची पावडर घालायचे कलरसाठी, ह्यामुळे भाजीला कलर खूप सुंदर येतो. आणि आता हा तडका आपण भाजीवर ॲड करून घेतलाय. भन्नाट चवीची LasuniMethi तयार झाली. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.